राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथल्या एका विवाहित महिलेला एकाने तिच्या पतीला आणि मुलांना जीवे मारण्याची धमकी देत शारीरिक संबंध ठेवून अश्लील फोटो काढले, तर इतर दोघांनी त्या फोटो आणि संबंधाबाबत धमकावत शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी पीडित महिलेच्या फिर्यादीवरून तिघांना राधानगरी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. राधानगरी तालुक्यातील बारडवाडी इथल्या 29 वर्षीय विवाहित महिलेचे अश्लील फोटो काढून धमकावत फेब्रुवारी 2023 ते जानेवारी 2024च्या दरम्यान फिर्यादीच्या घरी, फिर्यादीच्या आजीच्या आणि अक्काताई मुसळे यांच्या घरी शारीरिक संबंध प्रस्थापित करत अत्याचार केलेत. याबाबत गावातीलच मोहन रामचंद्र पोवार, सागर चंदर मोहिते, रवींद्र श्रीपती बारड यांना राधानगरी पोलिसांनी अटक करत न्यायालयात हजर केलं असता 5 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक महेश घेरडीकर, प्रणाली पवार यांच्यासह राधानगरी पोलीस करत आहेत. न्यूजशाही न्यूजसाठी राधानगरीसाठी उपसंपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळलाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.